नमस्कार मंडळी, मी आहे अनघा आणि तुम्ही पाहत आहात व्यंकटेश ज्योतिष हे माझे आवडते चॅनेल. कधी घरात असं वाटतं का की सगळेजण आळशी, थकलेले आहेत आणि कुठलेच काम पूर्ण होत नाही आणि घरात सतत काहीतरी नुकसान, आजारपण किंवा वाईट स्वप्न येत आहेत, पडत आहेत, तर सावधान. ही फक्त योगायोग नसून निगेटिव्ह एनर्जीची लक्षणं असू शकतात. शरीर व मनावर ह्या एनर्जीचा काय परिणाम होतो? घरातील प्रत्येकाला आळस, थकवा आणि ऊर्जा कमी असल्यासारखे वाटते. कोणत्याही कामात मन लागत नाही, सतत उदासीनता वाटते, निराशा वाटते व अगदीच जीवन संपवावे असे सुद्धा विचार मनात येतात. आर्थिक व कामात अडथळे कसे येतात? तर घरात सतत तोटा होतो, आलेली संधी शेवटच्या क्षणी अगदी हुकते, काम सुरू होण्यापूर्वीच पूर्ण न होणे, बंद पडणे. घरातील वस्तूंच्या वर या निगेटिव्ह एनर्जीचा परिणाम होतो. TV, fridge, washing machine, mixer यासारखी इलेक्ट्रॉनिक साधने वारंवार खराब होतात. घरातील साहित्य तुटते, फुटते. याचा आरोग्यावर काय परिणाम होतो? तर घरातील सदस्य वारंवार आजारी पडतात. औषधोपचार करूनही बरे होण्यास वेळ लागतो. मानसिक ताण निर्माण होतो. विनाकारण चिंता वाढत राहते. पुढे ही चिंता डिप्रेशन मध्ये बदलते. सतत वाईट स्वप्न पडत असतात. भास आणि अदृश्य शक्ती, घरात कुणीतरी आहे असा भास होतो. घरात एक प्रकारची जडता किंवा बेचैनी जाणवते. घरात Negative Energy आहे का हे कसे तपासायचे? तर त्याचा एक सोपा प्रयोग आहे. एक काचेचा ग्लास घ्या, त्यात पिण्याचे पाणी आणि थोडे गंगाजल मिसळा. मूठभर गुलाबाच्या पाकळ्या टाका. हा ग्लास घराच्या कोपऱ्यात 24 तास ठेवा. 24 तासानंतर पहा, पाणी गुलाबी किंवा लाल झाले असेल तर घरात Negative Energy आहे असं समजून जा. रंग जितका गडद तितकी निगेटिव्हिटी तुमच्या घरातली जास्त असणार आहे. रंग न बदलण्यास समजायचं की Negative Energy नाही. आता ह्याच्यावरचे उपाय काय आहेत? Negative Energy कमी करण्यासाठी मुख्य दरवाजा तुमचा घरातला स्वच्छ ठेवा. मुख्य दरवाजाची स्वच्छता ही शुभतेची खूण आहे. फरशी पुसताना तुम्ही त्यात खडे मीठ टाका. पाण्यात थोडं खडं मीठ टाकूनच फरशी पुसा, पण गुरुवारी मात्र फरशी पुसू नका. नजर उतरवणे, त्रास होत असलेल्या व्यक्तीवरून मूग, लाल मिरची आणि मीठ, मोठं मीठ, तुरटी 3 वेळा उतरा. तुळशीजवळ दिवा लावा. तर रोज संध्याकाळी अंगणातील तुळशी पुढे तुपाचा दिवा लावा, कारण ती तुमचं रक्षण करत असते. हनुमान चालीसा घरात नियमितपणे पठण करा. अमावस्या पौर्णिमेला तुमच्या घरात दिवा लावा. घराच्या मुख्य दरवाजाजवळ दोन्ही बाजूंनी दिवे लावा. हे उपाय सतत केले तर घरातील Negative Energy हळूहळू नाहीशी होऊन सकारात्मकता वाढते. आणखीन म्हणजे धूप दीपाचा उपयोग करा. रोज संध्याकाळी लोभान किंवा गुगुळाचा धूप घरात करावा. शंखनाद, घरात शंख वाजवल्याने दळभद्रीपणा दूर निघून जातो आणि घरात शुद्धता नांदते. पवित्र जल घरात शिंपडा, गोमूत्र, गंगाजल घरात शिंपडा, मंत्र जप करा. ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्राचा जप करा. मित्रांनो, ही लक्षणं आणि उपाय तुम्हाला कसे वाटले? तुम्हाला कधी घरात अशी निगेटिव्हिटी एनर्जी जाणवली का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण तुमचा अनुभव दुसऱ्यांना मदत करू शकतो. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा. अजून असेच उपाय व ज्योतिष मार्गदर्शन हवे असेल तर व्यंकटेश ज्योतिष चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढील व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुढे व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत घरात सकारात्मकता, मनात श्रद्धा आणि जीवनात आनंद तुमच्या नांदो. शुभम भवतु. धन्यवाद.